तिने सगळ्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न केला, सगळ्यांना परमार्थात आणण्याचा, धर्म कार्यामध्ये आणण्याचा, पाप न करण्याचा, अशा अनेक प्रकारचे संकल्प तिने केले. पण शेवटी तिच्या प्रयत्नाला काही यश आलं नाही. घरामध्ये सगळीकडे सगळे सासू काय, सासरे काय, नणंद काय, दीर काय, भावजाया काय, जावा काय, सगळे वाईटच वागणारे. फक्त एकमेव तेवढी चंचुला महान पतिव्रता होती. आणि एकटी काय करणार आहे ना? हा, वाटोळीत दिवा लागतो का? वाटोळीमध्ये दिवा लागतो का? नाही लागत. त्याप्रमाणे एकटी काय करणार? शेवटी त्या चंचुलेने स्वतःच पातिव्रत्य नष्ट केलं. म्हणजे आता करणार काय? ती वाईट वागू लागली. पतीच्या पावलावर पाऊल ठेवून तिनेही वाईट कर्म केले, सुरू केले. आणि तो बिंदुक नावाचा ब्राह्मण गेला, मरण पावला तो. चंचुलेला वाईट वाटलं, कसं का असं वाईट वागणारा का असेल तरी परंतु तो आपला पती होता. समजून सांगण्याचा प्रयत्न केला, सुधारण्याचा प्रयत्न केला, पण नाही सुधारला. गोकर्ण क्षेत्र महाबलेश्वरा. आणि तो ब्राह्मण पिशाच्च होऊन फिरू लागला. केले कर्म झाले, वाईट कर्माने कोणती गती मिळाली? पिशाच्च होऊन फिरू लागला तो ब्राह्मण. चंचुलाला काय माहितीये आपला नवरा कोणत्या जन्माला गेलाय. आणि एके दिवशी ती गोकर्ण क्षेत्रावर गेली, गोकर्ण महाबळेश्वरला. आणि गोकर्ण महाबळेश्वरला गेल्यानंतर तिनं स्नान केलं, महाबळेश्वराचं दर्शन घेतलं, महादेवाला बेल व्हायला, पाणी व्हायलं, आणि त्या यात्रेमध्ये इकडं तिकडे फिरू लागली. कुठे काही खायला मिळतं का काही, कारण उपाशी मरू लागली ती. गाव सोडलं, घर सोडलं.
आणि करता करता त्या गोकर्ण महाबळेश्वरामध्ये एक छोटंसं महादेवाचं मंदिर होतं आणि त्या मंदिरामध्ये शिवपुराण चालू होतं. ती थकून भागून गेली होती, म्हणून सावलीमध्ये ती चंचुला येऊन बसली आणि त्या चंचुलीच्या कानावर ते शिवपुराण येऊ लागलं, ऐकू येऊ लागलं. ती मुद्दाम येऊन बसली नाही, पण थकून भागून गेली होती, बसली बिचारी एका भिंतीला टेकून. बरं वाटलं तिला. आणि असंच शिवपुराण चालू होतं, असंच महादेवाचं मंदिर होतं आणि ती एका कोपऱ्यामध्ये बसून ते महाराज काय सांगतात ते ऐकू लागली. तर बुवानं काय सांगितलं की पुरुष जर अधर्माला वागू लागला, यमाचा पाहुणा प्राणी होय, त्याला यमामध्ये नरकामध्ये जावं लागतं. आणि पुरुष तसा वागू लागला म्हणून स्त्री सुद्धा, बायको सुद्धा ती पण नरकात जाते. म्हणून घरामध्ये वातावरण चांगलं पाहिजे. म्हणून दोन्ही भाविक पाहिजेत नवरा बायको, नाही तर दोन्ही नास्तिक पाहिजेत, दोन्ही शहाणी पाहिजेत, नाही तर दोन्ही येडे पाहिजेत. वेडाचा तर संसार चांगला होतो शहाण्यापेक्षा. इथं काही कमीच नव्हतं ना. म्हणून ती चंचुला त्या गोष्टीला थरकली. त्या ब्राह्मणाने सांगितलं की पुरुषालाही नरकात जावं लागतं आणि स्त्रीलाही नरकात जावं लागतं. एवढं ऐकल्याबरोबर तिने पटकन उठली आणि जे पुराण सांगणारे जे महाराज होते त्या महाराजांच्या पायावर मस्तक ठेवलं. क्षमा करा अपराध महाराज तुम्ही सिद्ध. शेवटी त्या महात्म्याच्या पाया पडली ती चंचुला. शिवपुराण सांगणारे महाराज आहेत, त्यांच्या मुखातून तेवढा शब्द निघाला की पुरुषाने केलेलं पाप स्त्रीला भोगावं लागतं, स्त्रीने केलेलं पाप पुरुषाला भोगावं लागतं. आता तसं नाही, ज्याची त्याला लावून दिलेलं. पुरुषाने केलेलं पाप पुरुषाने भोगावं, स्त्रीने केलेलं पाप स्त्रीने भोगावं. नाही तर हे माणसं काय करू लागले, बायकाच्या पुण्यावरच जगायले. म्हणून देवाने डिवायडेशन करून टाकलं, ज्याचं पुण्य ज्याची त्याला. कलियुगात बदल झाला सगळा.
कलियुगामध्ये बदल झाला. कर्मधर्म संयोगाने चंचुलेचा देह थरथर कापू लागला. पुराणिक वाचा म्हणजे कथा सांगणाऱ्यांना नमस्कार केला आणि जसा रडू लागली, पायावर मस्तक ठेवलं त्या महाराजांच्या, महाराज मला वाचवा, मी पतीच्या बरोबर पतीच्या पापामध्ये मी सुद्धा सहभागी झाले, मी पापिनी आहे देवा, मी दुराचारी आहे, मी पतित आहे, मी सतीत्व भ्रष्ट केलं, मग मी काय करू, माझं कसं होईल महाराज, मला कोण सोडवील, माझ्या पतीला कोण सोडवील? आणि यमदूत मला उडीत उडीत यमपाशाने बांधून यमलोकामध्ये नेतील. माझ्या पतीचा तर पत्ता नाहीये, तो कोणता कोणता जन्म भोगायला देव जाणे, पण पतीच्या पापामध्ये मी सहभागी होय म्हणून मला सुद्धा यमदूत ओढून नेतील. मग मला सांगा, पश्चाताप झाला, वैराग्य उत्पन्न झालं आणि शंभूच्या कृपेने तुला ते भाग्य लाभलं. पातकाची शुद्धी होते. गंगेचं स्नान किती करा,
ती उदबत्ती खायची बा. ठेवा, ठेवा, ठेवा.
गंगेच्या स्नानाने मुक्ती मिळते, गंगेच्या स्नानानं पाप जात हे खरं आहे, पण गंगेचं स्नान करताना पुन्हा दुसऱ्या दिवशी पाप करतात तर मग त्याला गंगा काय करणार आहे? गंगा पापम शशी तापम. पण आता तुझ्या मनामध्ये पश्चाताप झाला नाही त्या गोष्टीचा, तुझं अर्ध पाप गेलं. पतीच्या बरोबर तुझ्या हाताने काही पाप घडलं ते पाप अर्ध पाप संपलं.
आणि शिवपुराण श्रवणाने चित्तशुद्धी होते. सद्गदित वाणी झाली. करता शिवभक्त शिरोमणी परोपकारी, चित्त शुद्ध झालं आणि शिवाच्या अनुग्रहाने ते सगुण रूपाचं चिंतन करू लागले. थकून भागून गेली म्हणून महादेवाच्या मंदिरामध्ये बसली. तिला अनायासाने शिवपुराण ऐकायला मिळालं. त्या देहाचा त्याग केला आणि तत्काळ तिला कैलास लोकाची प्राप्ती झाली. दिव्य विमान पाठवलं आणि त्या विमानामध्ये बसून शिवप्रभूच्या दर्शनार्थ ती अजात समान भावम आर्यं वमीश अजरात्मजरात्मदेवम. त्या चंचुलेने शिवपुराण ऐकली म्हणून कैलासातून विमान आलं. त्या विमानामध्ये बसून ती चंचुला कैलासवनामध्ये गेली आणि कैलासोपवने गम्ये, कैलासामध्ये भगवान शंकराला नमस्कार केला, पार्वतीला नमस्कार केला आणि पार्वतीची आणि तिची मैत्री झाली. पहा, एवढा अधिकार आहे शिवपुराण ऐकण्याचा. पार्वतीने हात हातामध्ये घेतला त्या चंचुलेचा आणि त्या चंचुलेने पार्वतीला आपल्या अंतःकरणातलं मनोगत सांगितलं. गिरिजय स्कंदमातस्त्वं सेविता सर्वदा नरैः सर्व सौख्य प्रदे शंभु प्रिये ब्रह्मस्वरूपिणे. हे पार्वती, हे शिवप्रिये, हे सुखरात्री, हे स्कंद माऊली, हे गजाननाची आई गजानन गणेश माऊली, ब्रह्मा विष्णू देव तुझी सेवा करतात, सगुण निर्गुण तूच आहेस.
मी तुला नमस्कार करते. मौन धारण केलं आणि पार्वती देवीने चंचुलीला संबोधून सांगितलं की ही ससी, तू माझी स्तुती केलीस ना, त्या स्तुतीला मी प्रिय आहे, त्या स्तुतीला मी या ठिकाणी प्रसन्न देते आहे. तुला काय मागायचं ते माग.